पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस महाराष्ट्रात धूमधडाक्यात साजरा झाला. राजकीय नेत्यांचा वाढदिवस म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात ते म्हणजे सामाजिक उपक्रमाचा धूमधडाका. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एवढंच काय सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार शैलेंद्र म्हणजेच प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसादिनी आपल्या हातून सामाजिक कार्य घडावे तसेच आपल्या कार्यकर्त्यांच्या हातून सामाजिक उपक्रम घडावे यासाठी सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवले जातात. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहरामध्ये मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या संकल्पनेतून क्रिकेटप्रेमीच्या कलागुणांना वाव देण्यासाठी C M चषक वगळता कोणतेही सामाजिक उपक्रम राबवले नसल्याने पंढरपूर शहरातून तर्कवितर्क राबवले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जर पंढरपूरला येणार असे समजले तरी पंढरपूर शहरात शिंदेच्या शिलेदाराकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात येते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव सावंत तसेच शिवसेना नेते महेश नाना साठे तसेच अन्य पदाधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचे सामाजिक उपक्रम घेतले नसल्याने पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सामाजिक कार्याची आवड असून गोरगरीब जनतेसाठी ते नेहमीच तत्पर असतात. त्यांनी अनेक योजना महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी राबवल्या आहेत. मात्र त्यांच्या शिलेदाराकडून आता त्यांच्या वाढदिवसादिनी कोणतेही सामाजिक कोणत्याही प्रकारचे सामाजिक उपक्रम घेऊन त्या योजना अथवा सामाजिक उपक्रम न घेतल्याने शिंदेच्या शिलेदारांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसादिनी सामाजिक उपक्रमाचा विसर पडला की काय अशी चर्चा सुरू झाली आहे.